मुंबईच्या वडाळा येथील गेल इंडिया लिमिटेडच्या CNG पुरवठ्याचा जो मुख्य मार्ग आहे, या मार्गात 2 दिवसापूर्वी बिघाड झाला होता. अद्यापही बिघाड दुरुस्तीचं काम जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. महानगर गॅस लिमिटेडकडून हे काम जे आहे ते युद्धपातळीवर सुरू करण्यात आलेले आहे. मात्र तब्बल 45 तास देखील उलटून गेले आहे. मात्र अद्याप यामध्ये महानगर गॅस लिमिटेडला गॅस दुरुस्ती करण्यामध्ये यश मिळाले नाही. मात्र याचा जो फटका आहे, मुंबई, Thane, Navi Mumbai परिसरामधील साधारणपणे 190 पेक्षा अधिक CNG pump आहेत. या CNG पंपांना बसलेला आहे. CNG पंपामध्ये असणारा जो स्टॉक होता, गॅसचा स्टॉक होता, तो देखील संपलेला आहे. आणि यामुळे आता आपण जर पाहिलं तर मुंबईतील जे वेगवेगळे पेट्रोल पंप आहे, CNG pump आहे, या CNG पंपावरती साधारणपणे 1.5 ते 2-2 किलोमीटरच्या रांगा देखील लागल्यात. या ठिकाणी आपल्याला चित्र पाहायला मिळेल. मी सध्या Marol MIDC परिसरामधील मुख्य मार्गावर जो पेट्रोल पंप आहे, महानगर गॅसचा पंप आहे, या पंपावर पाहिलं तर साधारणपणे या पंपापासून मुंबई विमानतळापर्यंत 1.5 ते 2 किलोमीटरच्या रिक्षा टॅक्सीच्या रांगा लागलेल्या आहेत. पेट्रोल पंपावरती गॅस भरण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी देखील झाली आहे. या ठिकाणी अनेक चालक आहेत, यांची देखील या ठिकाणी मोठी तारांबळ होत आहे. वास्तविक पाहता बेस्ट बस असतील किंवा खाजगी स्कूल बस असतील किंवा रिक्षा टॅक्सी असतील, ओला उबेर असतील, या सर्वच वाहन चालकांना जो या ठिकाणी मोठा परिणाम झाला आहे. या ठिकाणी काही रिक्षा चालक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमका काय प्रॉब्लेम झाला आहे, काय समस्या आहे, किती तासापासून या ठिकाणी आहेत. दादा, काय सांगाल, आपण देखील रिक्षा चालक आहात, मागील किती तासापासून आपण या ठिकाणी गॅस CNG भरण्यासाठी उपस्थित आहात, काय सांगाल या संदर्भात?
पहाटे 3 वाजल्यापासून मी लाईनला उभा आहे. अजूनपर्यंत मला CNG भेटलेला नाही आणि रविवारीपासून CNG बंदच आहे. एक तास फक्त चालू राहतो, बाकी टाईम बंदच आहे आणि 2 किलोमीटर रांग लागलेली आहे.
पेट्रोल पंपावाल्याकडून काय आपल्याला सांगण्यात आलं?
पेट्रोल पंपाकडून सांगण्यात येते की थोडा वेळ थांबा, चालू होईल, पण काही चालू होत नाही
कम से कम सूचना तो देना चाहिए ना।
आणि ते काही सूचना सुद्धा आम्हाला देत नाही. ते आमची खूप गैरसोय झालेली आहे.
नक्कीच गैरसोय झालेली आहे या ठिकाणी. दादा, काय सांगाल, काय नेमक्या पेट्रोल पंपाने आपल्याला काय सूचना वगैरे केल्या, किती वेळ लागेल या संदर्भात?
कम से कम सूचना देना चाहिए कि 2 दिन 4 दिन जो भी होगा लगेगा, ऐसा करके मालूम तो होना चाहिए आदमी लोग को।
नक्कीच या ठिकाणी जे आहे ते रिक्षा चालकांना पेट्रोल पंप चालकांकडून सूचना केल्या जात नाही, त्यामुळे मोठी रिक्षा चालकांची देखील गैरसोय झालेली आहे. दादा, काय सांगशील, आपण देखील या ठिकाणी स्कूल बस चालवताय आणि आपल्याला देखील या अडचणीचा सामना करावा लागतो, नेमकं काय समस्या आहे या संदर्भात?
हे 2 दिवस झाले प्रॉब्लेम आहे सगळ्यांना आणि ह्याचा भरपूर त्रास होतोय. सरकारने याचा काहीतरी तोडगा काढावा. का माहिती आहे, हे रिक्षावाले त्यांच्या हातावरती त्यांचं पोट आहे. रिक्षावाले आहेत, टॅक्सीवाले आहेत, ओला उबेरवाले आहेत, स्कूलवाले अनपढ आहेत, शाळेच्या मुलांना घेऊन यायला त्याला भरपूर त्रास होतोय आणि ते CNG वरती आहे.
आणि ह्याचा काहीतरी गव्हर्नमेंटने तोडगा काढून फटाफट याचा काहीतरी निर्णय घ्यावा, हीच आम्हाला विनंती आहे. हे 2 दिवस भरपूर त्रास होते लोकांना.
नक्कीच या ठिकाणी सरकारकडून किंवा महानगर गॅस लिमिटेडकडून ताबडतोब तोडगा काढावा अशी मागणी जी आहे ते रिक्षा टॅक्सी चालकांकडून देखील केली जाते. अनेक रिक्षा चालक जे आहेत आता पेट्रोलवरती गाड्या देखील चालवत आहेत, मात्र दूरचं भाडं असेल तर त्याला या ठिकाणी आता रिक्षा चालक, टॅक्सी चालकांकडून नकार दिला जातोय. कॅमेरा पर्सन महेंद्र सोनी, संजय गडदे, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.